जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवारसाहेब त्यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती मी कधी विसरू शकत नाही. ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात त्यांनी जी साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे फाळके तात्या असो, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनीसुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली, आमचे असे गाडेसर असू, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू, आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही, आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता. म्हणजे सगळेच आमचे राहुरीमध्ये आमचे प्राजक्त दादा असू, आमच्या पाथर्डी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू, सन कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहितदादा असू, श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता, राहुल दादा असू, बाबासाहेब असू, घनश्याम अण्णा असू, इकडं आमचे साजन भैया असू, नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळमकर असू, आमचे बाळासाहेब बोराटे असू, संभा कदम असू, आमचे भगवानराव फुलसौंदर असू, काँग्रेसचे किरण काळे असू, आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असू, अभिषेकराव असू, म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली. आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एकवटले, सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असू, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू, यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे.
अदृश्य शक्ती म्हणायची तुम्ही.
अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण हा निलेश लंकेला साथ दिली, त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.